काळ्या मसाल्याची भजीची आमटी खूपच छान झालेली आहे. कशी बनवली चला बघूया. या आमटीमध्ये अशी भजी टाकून पोळीबरोबर आमटी खाल्ली जाते. khandeshi सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गॅसवर मी जाळी ठेवली व त्याच्यावर 4 कांदे मी भाजायला ठेवलेले आहेत. कांद्याचे उभे काप करून कढईत भाजले तरी चालेल. कांद्याबरोबर अर्धी वाटी खोबरंही भाजून घेतलेलं आहे. भजीसाठी मी 2 कांदे बारीक चिरून घेतले, तो 5 मिरच्याही बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 6 जाडसर मिरच्या घेतलेल्या आहे व मध्ये चिरून त्यात मीठ भरून घेतलेलं आहे. एक बटाट्याचं साल काढून मी या बटाट्याच्या किसणीनं त्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता आपण पाणी टाकूया. असं केल्यामुळे आपले बटाट्याचे कापही काळे पडत नाही व भजी पण कुरकुरीत येते. भजीसाठी मी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून ते पीठ व्यवस्थित भिजून घेणार आहोत. भजीचं पीठ जेवढं तुम्ही फेटणार ना तेवढी भजी आपली कुरकुरीत येईल. बघा, आपलं बेसन पीठ व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आपण कांदे व मिरच्या टाकूया. पिठात थोडी कोथिंबीर घालते. जेवढी तुम्ही कोथिंबीर घालाल तेवढी आपली भजी ही चविष्ट होते. 2 चिमट मी सोडा टाकलेला आहे. आता ते सगळं आपण एकत्र करून घेऊ. मसाला करण्याकरता 4 कांदे भाजून घेतलेत, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, 2 चमचे तिखट, 1 चमचा गरम मसाला व थोडा लसूण घेतलेला आहे. हा सर्व मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते व बारीक वाटून घेते. काळ्या मसाल्याची आमटी करण्याकरता इथं मी कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. आपली कढई गरम झाली, त्याच्यामध्ये मी आता 2 पळ्या तेल घालते. 1 चमचा मी जिरं घातलेला आहे. जिरं चांगलं आपलं तडतड करायला लागलं ना की आता आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे ना तो आता मी तेलामध्ये टाकते. आपण कांदा जाळीवर भाजून घेतल्यामुळे ह्या आमटीला खूप छान खमंगपणा येतो. ह्या आमटीला असा काळसरच रंग यायला पाहिजे. तुम्ही जर कांद्याचे उभे काप करून भाजून घेतले ना तर त्यांनाही काळसर रंगावर तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करून आहे ना आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे हा मसाला, जोपर्यंत त्याचं तेल सुटत नाही ना तोपर्यंत. त्यामध्ये मी आता अर्धी चमचे हळद घालते.
तुम्ही बघू शकता आपला मसाला आहे ना आता बराचसा तळला गेलेला आहे. जेवढा हा मसाला तुम्ही खरपूस भाजाल ना तेवढी छान चव या आमटीला येते. ही काळ्या मसाल्याची भजीची आमटी खानदेशामध्ये खूपच फेमस आहे. आता मी 1 चमचे मीठ घालते. हा मसाला तेलामध्ये चांगला परतून घेते. तुम्ही बघू शकता आपला मसाला परफेक्ट तळला गेलेला आहे आणि मसाल्याला असाच रंग यायला पाहिजे. त्यामध्ये मी आता 2 ग्लास पाणी टाकते. ही आमटी आपल्याला 15 मिनटं मीडियम गॅसवर उकळू द्यायची आहे. आपली काळ्या मसाल्याची आमटी ही परफेक्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या भज्याच्या आमटीला. तुम्ही तळलेली कांद्याची भजी आता आमटीमध्ये टाकूनही खाऊ शकता. मिरचीची व बटाट्याची भजी करण्याकरता मी आता दुसरं पीठ भिजवून घेत आहे. अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे व अर्धी चमचे त्याच्यात मीठ टाकलेलं आहे व चिमूटभर मी त्याच्यामध्ये सोडा टाकते. अशा पिठापासून बनवलेली मिरचीची व बटाट्याची भजी खूप छान लागते. कढई ठेवलेली आहे व त्याच्यामधलं तेलही गरम झालेलं आहे. प्रथम आपण कांद्याची भजी काढून घेऊया. थोडं थोडं पीठ घेऊन चमच्याने असं अलगद आपल्याला तेलामध्ये भजी सोडायची आहे. भजी ही आपली तळली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी ती प्लेटमध्ये काढून घेते. आता मी मिरचीची भजी ही काढते. मिरची ही पिठामध्ये बुडून तेलामध्ये सोडायची आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मिरची सोडताना काळजी घ्यायची, ती अलगद आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. मिरचीची भजी किती छान दिसते ना. मिरचीची भजी आपली तळली गेलेली आहे, ती आता मी प्लेटमध्ये काढून घेते. ज्या पिठामध्ये आपण मिरचीची भजी काढली ना त्याच पिठामधून मी आता बटाट्याची भजी काढत आहे. बटाट्याचे काप हे बेसन पिठामध्ये टाकून मी आता भजी काढून घेते. अशा प्रकारे तुम्ही बटाट्याची भजी काढून बघा, खूप छान येते. या भजीमध्ये मिरची नसल्यामुळे मुलं हे भजी आवडीनं खातात.
बटाट्याची भजी पण खूपच छान आलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही भजी तेवढी कुरकुरीत पण झालेली आहे. भजी आपली व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता मी ती प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. भजीच्या आमटीचं ताट इथं पूर्ण झालं.